धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था सोलापूरकरांची झालेली आहे. उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यानंतर सोलापूर शहराला पुरेसे आणि दिवस कमी होऊन पाणीपुरवठा होईल अशी आशा असतानाच आता सातत्याने पाईपलाईन फुटून सोलापूर शहराचा नियमित पाणीपुरवठा विस्कळीत होऊ लागला आहे. असाच प्रकार मंगळवारी दुपारी बाळे पुलाजवळ घडला. बाळे पुलाजवळ आदिला नदी शेजारी सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदारांनी पिलरचे काम करताना मशिनरी थेट उजनी सोलापूर पाईपलाईनलाच टच केल्यामुळे पाईपलाईन फुटून दुपारपासून लाखो लिटर पाणी थेट ओढ्यामध्ये मिसळत आहे. सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक अभियंता तपन टक्के आपल्या टीमसह स्पॉटवर काम करत आहेत. पाण्याचा फ्लो मोठा असल्यामुळे कामामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. केवळ आणि केवळ राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीमुळे सोलापूरकरांवर मात्र पाणी टंचाईचे संकट ओढवले आहे. सोलापूर शहरातील काही भागाला उद्या बुधवारी पाणी पुरवठा होणार होता, परंतु बाळेजवळ राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदारांनी मंगळवारी दुपारी कारनामा केल्यामुळे आणि मोठी गळती स्काडा प्रणालीमुळे समजल्यामुळे आता बुधवारऐवजी गुरुवारी सोलापूरकरांना पाणीपुरवठा होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे सहाय्यक अभियंता तपन डंके यांनी तांत्रिक कारणास्तव आणि दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येत असल्यामुळे पाणी पुरवठा आता बुधवारऐवजी गुरुवारी होणार असल्याचे परिपत्रक काढले आहे.